सर्वांना नमस्कार. Rudra Digital चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना या योजनेची माहिती पाहणार आहोत. तर 6,000, 8,000 आणि 10,000 असे विद्यावेतन किंवा स्टायपंड मिळणार आहे. तर पाहूया या योजनेचे स्वरूप आणि GRची कॉपी आपण बघूया.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झाला आहे त्याला 6,000, डिप्लोमा झाला आहे त्याला 8,000, डिग्री झाला आहे त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केली.
9 जुलै 2024 निर्मित झालेला आहे. या योजनेअंतर्गत युवकांना रोजगार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने ही योजना आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.